साल एकोणीसशे एकतीस, मार्च महिना, तारीख तेवीस. लाहोर सेंट्रल जेलमध्ये सकाळी आलेलं वादळ सोडलं तर रोजच्याप्रमाणे दिवस उगवला होता. मात्र जेलमधील वातावरण त्या दिवशी तेथील कैद्यांना थोडेसे वेगळे वाटत होते. कारण पहाटे चार वाजता वॉर्डन चरणसिंग यांनी सर्व कैद्यांना आदेश दिला की सर्वांनी आपापल्या कोठडीत जावे. याचे स्पष्ट कारण त्यांनी त्यावेळी सांगितले नाही. मात्र सर्व कैदी नेमके काय घडलंय या विचारात असतानाच तुरुंगातील बरकत न्हावी बडबड करत चालला होता की भगतसिंग, सुखदेव आणि राजगुरू यांना आज फाशी दिली जाणार आहे. हे कानावर पडताच कैद्यांमध्ये अस्वस्थता निर्माण झाली. तेव्हा कैद्यांनी बरकतला विनंती केली की भगतसिंगांची कोणतीही एक वस्तू आम्हाला आणून दे, जेणेकरून आम्ही आमच्या नातवंडांना सांगू की आम्ही भगतसिंग यांच्याबरोबर तुरुंगात होतो. तेव्हा बरकत न्हावी भगतसिंगांच्या खोलीत गेला व तेथील कंगवा व पेन घेऊन आला. त्या वस्तू घेण्यासाठी तुरुंगातील कैद्यांमध्ये अक्षरशः झुंबड उडाली. काही वेळानंतर सर्व कैदी शांत झाले. त्यानंतर सर्वांच्या नजरा कोठडी बाहेरून जाणाऱ्या रस्त्याकडे लागल्या, कारण याच रस्त्यावरून भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांना फाशीसाठी नेलं जाणार होतं. यापूर्वी एकदा भगतसिंग आणि त्यांच्या साथीदारांना याच रस्त्याने घेऊन जात होते. त्यावेळी पंजाब काँग्रेसचे नेते भीमसेन सच्चर यांनी मोठ्या आवाजात विचारले होते की तुम्ही आणि तुमच्या साथीदारांनी लाहोर कॉन्फरन्सी केसमध्ये स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न का केला नाही? त्यावेळी भगतसिंगांनी त्यांना उत्तर दिले, क्रांतिकारकांना आपल्या प्राणांची आहुती द्यावीच लागते, कारण त्यांच्या मृत्यूनेच मोहिमेला आणखी बळ मिळते, कोर्टात अपील करून नाही. जेलमध्ये असताना वॉर्डन चरणसिंग भगतसिंगांची खूप काळजी घेत होते. त्यांना वाचण्यासाठी लायब्ररीतनं पुस्तके आणून देत असत. भगतसिंग यांच्या तुरुंगातले आयुष्य फारच खडतर होते. त्यांच्या कोठडीचा नंबर होता चौदा. त्यात फार फरशी नीट नव्हती. इतकी खराब अवस्था होती की सर्वत्र गवत उगवलं होतं. कोठडीत एवढी जागा शिल्लक नव्हती की ते नीटसे झोपू शकतील. भगतसिंग यांना फाशी देण्याच्या दोन तास आधी त्यांचे वकील प्राणनाथ मेहता त्यांना भेटण्यासाठी आले होते. तेव्हा ते छोट्याशा कोठडीत वाघाप्रमाणे इकडून तिकडे फेऱ्या मारताना मेहतांना दिसले. त्यावेळी भगतसिंगांनी मेहतांना पाहता स्मितहास्य केले आणि विचारले, तुम्ही मी सांगितलेली पुस्तके आणली का? तेव्हा मेहतांनी त्यांच्या हातात एक पुस्तक दिले. तेव्हा भगतसिंग यांनी कसलाही विलंब न करता ते पुस्तक घेतले व वाचू लागले, जसं की त्यांच्याकडे आता खूप कमी वेळ शिल्लक होता. तेव्हा मेहतांनी भगतसिंग यांना विचारले, जाता जाता देशवासियांना काय संदेश द्याल? त्यावेळी भगतसिंग म्हणाले, साम्राज्यवाद मुर्दाबाद, इन्कलाब जिंदाबाद. त्यानंतर भगतसिंग यांनी मेहतांना सांगितले, पंडित नेहरू व सुभाषचंद्र बोस यांना माझे धन्यवाद सांगा, त्यांनी माझ्या केसमध्ये गांभीर्याने लक्ष घातले. त्यानंतर मेहता राजगुरूंना भेटले व म्हणाले, काय संदेश द्याल देशवासियांना? तेव्हा राजगुरूंचे अंतिम शब्द होते, आपण लव आपण लवकरच भेटू. तेव्हा सुखदेवांनी मेहतांना सांगितले, फाशीनंतर कॅरम बोर्ड तेवढा जेलरला परत द्या. त्यानंतर मेहता निघून गेले. तुरुंग अधिकाऱ्यांनी तिन्ही क्रांतिकारकांना सांगितले की नियोजित वेळेच्या बारा तास आधीच तुम्हाला फाशी दिली जाणार आहे, कारण दुसऱ्या दिवशी सकाळी सहा वाजता फाशी ठरली होती, परंतु आजच्याच दिवशी संध्याकाळी सात वाजता फाशी दिली जाईल. तेव्हा भगतसिंग शांत होऊन मेहतांनी दिलेले पुस्तक वाचू लागले. ते एवढंच म्हणाले, मला पुस्तकातील एखादं प्रकरण तरी पूर्ण करून द्याल का नाही? त्याआधी भगतसिंगांनी तुरुंगातील मुस्लिम सफाई कर्मचारी बेबेला सांगितले होते की फाशीच्या आधी तुमच्या घरचे जेवण मला आणा. मात्र बेबे त्यांची इच्छा पूर्ण करू शकले नाहीत, कारण वेळेच्या बारा तास आधीच त्यांना फाशी देण्याचे ठरले होते. थोड्याच वेळात तीनही क्रांतिकारकांना फाशी देण्यासाठी कोठडीतून बाहेर नेण्यात आले. भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव यांनी हात जोडले आणि आपले आवडते स्वातंत्र्यगीत म्हणू लागले. कभी वो दिन भी आएगा कि जब हम आज़ाद होंगे, अपनी ही ज़मीन होगी, अपना आसमां होगा. त्यानंतर तिघांचे वजन केले, ते वाढले होते. त्यानंतर तिघांना शेवटची आंघोळ करण्यास सांगितले, काळे कपडे परिधान करण्यास दिले, मात्र चेहरे उघडेच ठेवले होते. तेव्हा चरणसिंग भगतसिंग यांच्या कानात पुटपुटले, वाहे गुरुला आठवा. तेव्हा भगतसिंग म्हणाले, मी माझ्या संपूर्ण आयुष्यात कधीही देवाला प्रार्थना केली नाही. कधीकधी गरिबांना होणाऱ्या त्रासामुळे मी देवाशी भांडलो देखील. जर मी आता त्यांची आठवण काढली तर ते म्हणतील की मृत्यू जवळ आला आहे म्हणून माझी आठवण काढत आहे. त्यावेळी पुन्हा मोठ्याने गाण्याचे बोल ऐकू आले. सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना है जोर कितना बाजुए कातिल में है, इन्कलाब जिंदाबाद, हिंदुस्तान आझाद रहे. या घोषणांनी हसत फाशीच्या फंद्यापाशी तिघे उभे राहिले. तसं फाशीचा दोरखंड जुना होता, मात्र फाशी देणारा लाहोर जवळील शहादरा येथून बोलवलेला जल्लाद मात्र तंदुरुस्त होता. मध्ये सुखदेव आणि दोन्ही बाजूला भगतसिंग व राजगुरू फाशीसाठी उभे राहिले. भगतसिंग यांनी आईला वचन दिले होते की फाशी देताना मी इन्कलाब जिंदाबादच्या घोषणा देईल. त्यावेळी भगतसिंगांनी एवढ्या मोठ्या आवाजात घोषणा दिल्या की आजूबाजूच्या घरापर्यंत त्याचा आवाज पोचला. भगतसिंगांचा तो आवाज ऐकून तुरुंगातील इतर कैद्यांनीही जोरात घोषणा दिल्या. तेव्हा अख्खं लाहोर सेंट्रल जेल दणाणून गेलं. तिन्ही क्रांतिकारकांच्या गळ्यात फाशीचा दोर टाकण्यात आला. त्यांच्या हातपाय बांधण्यात आले. तेव्हा जल्लादने विचारले, सर्वात आधी कोण फासावर जाईल? तेव्हा सुखदेव पटकन म्हणाले, मला आधी फाशी द्या. तसे जल्लादने एक एक करून दोरखंड खेचला आणि त्यांच्या पायाखालचे ठोकळे पायाने सरकवले. बराच वेळ तिघांचेही मृतदेह लटकत होते. नंतर तिघांचे मृतदेह खाली उतरवले गेले. तेथील कर्नल जे जे नेल्सने तिघांनाही मृत घोषित केले.
एका तुरुंग अधिकाऱ्यावर या फाशीचा इतका परिणाम झाला की त्याला तिघांच्याही मृतदेहाची ओळख पटवण्यास सांगण्यात असता तेव्हा त्याने नकार दिला. तेव्हा त्याला तेथेच निलंबित करण्यात आले. त्याआधी या तिघांचे अंत्यसंस्कार तुरुंगातच करायचे ठरले. मात्र त्यावेळी तुरुंग अधिकाऱ्यांना वाटले की तुरुंगातून धूर दिसला तर बाहेरची गर्दी तुरुंगावर हल्ला करेल. तेव्हा तुरुंगाची मागची भिंत तोडण्यात आली आणि त्यामार्गे एक ट्रक आत आणण्यात आला. त्यात पोत्याच्या गोण्या फेकाव्या तसे अतिशय अपमानजनक पद्धतीने मृतदेह फेकण्यात आले. पहिल्यांदा रावी नदीच्या किनाऱ्यावर अंत्यसंस्कारासाठी नेण्याचे ठरले होते, परंतु तेथे पाणी फारच कमी होते. त्यामुळे सतलज नदीच्या किनाऱ्यावर अंत्यसंस्कारासाठी नेले गेले. तेव्हा रात्रीचे दहा वाजले होते. तेथील जवळच्या गावातील एक पुजारी जगदीश अचरज यांना बोलवण्यात आले. अंत्यसंस्कार सुरू झाले आणि लोकांना ते कळले. लोकांचा तांडा आपल्याच दिशेने येताना पाहिल्यावर ब्रिटिश अधिकाऱ्यांनी आपापल्या गाड्यांकडे धाव घेतली. तेव्हा पूर्ण गावाने रात्रभर मृतदेहाला चहूबाजूने पहारा दिला होता. दुसऱ्या दिवशी मॅजेस्ट्रीच्या सहीने लाहोरमधील अनेक भागात नोटिसा चिटकवण्यात आल्या की भगतसिंग सुखदेव राजगुरू यांना फाशी देण्यात आली असून त्यांच्यावर हिंदू व शीख रीतीनुसार सतलज नदीवर अंत्यसंस्कार करण्यात आले आहेत. या बातमीने लोकांमध्ये तीव्र प्रतिक्रिया उमटल्या. अनेकांचे म्हणणे असे होते की अंत्यसंस्कार दूरच, परंतु त्यांच्या मृतदेहांना नीट जाळलेही गेले नाही. त्यामुळे तिघांच्याही स्मरणार्थ लाहोरमध्ये काळ्या फिती लावून मोर्चा काढण्यात आले. तेव्हा लाहोरच्या अनारकली बाजारात मोर्चा पोहोचला. आज अचानक लोक तेथे शांत थांबले. भयान शांतता पसरली, कारण त्यावेळी घोषणा झाली की तिन्ही शहीदांचे उरलेले अवशेष घेऊन त्यांचे कुटुंब तेथे आले आहेत. फुलांनी सजवलेल्या शवपेटीतील त्यांचे मृतदेह तेथे आणण्यात आले. लोकांच्या अश्रूंचा बांध फुटला व पुन्हा एकदा त्या मृतदेहांचे हिंदू रिवाजाप्रमाणे अंत्यसंस्कार करण्यात आले. तिकडे जड पावलांनी वॉर्डन चरत सिंग हे आपल्या खोलीत पोचले व धाय मोगलून ढसाढसा रडू लागले. आपल्या तीस वर्षाच्या कारकिर्दीत त्यांनी शेकडो जणांना फासावर लटकताना पाहिले होते. मात्र कोणाच्या मृत्यूमुळे ते इतके दुःखी झाले नव्हते जितके दु दुःखी भगतसिंग सुखदेव राजगुरूंच्या मृत्यूमुळे झाले. काय माहीत या शहीदांच्या फाशीनंतर सोळा वर्षांनी मातृभूमी आझाद होईल व ब्रिटिश साम्राज्याचा अंत होईल.